नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. आता आंदोलन नको, एक डिसेंबरला जल्लोष करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं हे आश्वासन प्रत्यक्षात येत असल्याचं चित्र आहे. कारण विरोधकांनी मराठा आरक्षण विधेयकाला एकमताने पाठिंबा दिल्याने कोणत्याही चर्चेशिवाय मराठा आरक्षण विधेयक विधिमंडळात मंजूर झालंय. दरम्यान मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत सोळा टक्के आरक्षण देण्याची तरतूद विधेयकात करण्यात आली. यामध्ये ओबीसी समाजाला कुठलाही धक्का न लावता एस ई बी सी या विशेष प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार आहे. मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण जाहीर झाल्यानंतर सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले. रायगड जिल्ह्यातील महाडमधील छत्रपती शिवाजी चौकात शिवाजी महाराजांना वंदन करून मराठा समाज आणि भाजप कार्यकर्त्यांनी रात्री उशिरा फटाक्यांची आतिषबाजी करत आणि पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभरातील शेतकऱ्यांच्या संघटनांनी गुरुवारी पुन्हा दिल्लीत हजेरी लावत एल्गार केलाय. कर्जमाफी आणि शेतमालाच्या खर्चावर दीडपट हमीभाव या दोन प्रमुख मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आलाय. गुरुवारी दिल्लीत दाखल झालेले शेतकरी शुक्रवारी संसदेवर मोर्चा काढणार आहेत. अखिल भारतीय किसान संघर्ष समितीच्या माध्यमातून सर्व शेतकरी संघटना एकत्र आल्या आहेत. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. विरार पश्चिमेकडील विरार ग्रामीण रुग्णालयाच्या महिला शौचालयात मृत अर्भक सापडल्याने खळबळ माजली. हे अर्भक कोणाचे हे समजू शकले नाही. रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी बिपिन जैन यांनी शौचालयात मृत अर्भक सापडल्याची बातमी अग्निशमन दल व विरार पोलिसांना दिली. यावेळी शौचालयाचे चेंबर फोडून अग्निशमन दलाच्या जवानांनी मृत अर्भक बाहेर काढले. या प्रसंगी विरार पोलीस ठाण्यात पोलीस नाईक प्रवीण जाधव यांनी पंचनामा करून अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास विरार पोलीस करतायत. दिवा आगासन रस्त्यावर एका रिक्षातून अडीचशे जिलेटिन आणि अडीचशे डिटोनेटर्स असा स्फोटकाचा साठा जप्त करण्याची कारवाई मुंब्रा पोलिसांनी केली आहे. या प्रकरणी गुलाबसिंग रावतसिंग सोलंकी या आरोपीस अटक करण्यात आली आहे. सदर आरोपीस गुरुवारी न्यायालयात हजर केले असता त्यास न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणात स्फोटके आली कुठून असा प्रश्न पोलिसांसमोर निर्माण झालाय. डिटेल ही भारतीय कंपनी स्वस्त स्मार्टफोनसाठी ओळखली जाते. स्वस्त स्मार्टफोन आणि ॲक्सेसरीज लॉन्च करणाऱ्या या कंपनीने आता टीव्ही लॉन्च केलाय. हा जगातला सर्वात स्वस्त एल सी डी टीव्ही असल्याचा दावा कंपनीने केलाय. याची किंमत केवळ तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये ठेवण्यात आली आहे. डिटेल डी वन असं या टीव्हीचं नाव असून यामध्ये एकोणीस इंचाची एच डी स्क्रीन देण्यात आली आहे. कंपनीच्या संकेतस्थळावरून किंवा मोबाईल ॲपद्वारे हा टीव्ही खरेदी करता येऊ शकतो.
दुष्काळाच्या चर्चेत त्याला तर काहीच न्याय दिला नाही.
दुष्काळ प्रश्नी अनेकांना सभागृहात बोलायचं होतं, मात्र बोलू दिलं नाही.
अक्षरशः मुख्यमंत्री महोदय का असं करतात की मागची तुलना सतत, आमच्या टर्मला काय झालं आणि आता काय झालं, त्यावेळेस काय झालं, आता काय झालं.
लोकशाहीची थट्टा या सरकारने लावली. आम्हाला अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलायचे होते. संपूर्ण राज्याचे लक्ष अंतिम आठवडा प्रस्तावावर असते, मात्र सरकारने हा प्रस्ताव घेतलाच नाही. यावर विधिमंडळ पक्षनेते आमदार अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली.
अहो त्या त्या वेळेसची परिस्थिती वेगळी असती, त्या त्या वेळेसचा प्रश्न वेगळे असतात.
दुष्काळावर सरकारने योग्य उत्तर दिले नाही.
खऱ्या अर्थाने दुष्काळग्रस्त होरपळत असणाऱ्या जनतेला काय मिळालं तर आज भोपळा मिळाला, काय मिळालं नाही.
दुष्काळग्रस्त भागांसाठी सरकारने भोपळा दिला, यावरही त्यांनी नाराजी व्यक्त केली.
महाड येथील सावित्री नदी पात्राजवळच्या जुटा परिसरात एक पिकअप व्हॅन अंधारातून दिवे बंद असलेल्या स्थितीत निघाली होती. तेथे उभे असलेल्या तरुणांना संशय आला असता त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला. तेव्हा गाडीतील चालकासह अन्य एका व्यक्तीने गाडी तेथेच टाकून अंधारातून पोबारा केला. या गाडीमध्ये चार गायी व एक बैल आढळून आला. तसेच काही हत्यारेही सापडली आहेत. दरम्यान ही गुरे कत्तलीसाठी नेली जात असावी असा संशय आहे. महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या प्रकरणी गुन्हा दाखल करत पुढील तपास करतायत. पुण्यातील खडकवासला येथे राष्ट्रीय संरक्षण अकादमी अर्थात एन डी एचा एकशे पस्तीसावा दीक्षांत सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. दोनशे त्रेपन्न कॅडेट्स आपला तीन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करून लष्कराच्या अधिकारी पदावर लवकरच सेवेत रुजू होणार आहेत. दप्तराचे ओझे कमी असावे म्हणून केंद्र आणि राज्य सरकारने वेळोवेळी आदेश काढलेत, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही. परिणामी दप्तराच्या ओझ्याने विद्यार्थ्यांचे खांदे मात्र वाकू लागलेत. मात्र उशिरा का होईना शिक्षण विभागाला जाग आल्याचे दिसून येत आहे. आता भरारी पथकामार्फत डिसेंबर महिन्यात कोणत्याही शाळांमध्ये अचानकपणे भेटी दिल्या जाणार असून दप्तराचे ओझे तपासले जाणार आहे. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा raigad majha.